जागेवाले की जागेवाले की जोगेश्वरी माते की जोगेश्वरी माते की.
जय जय जय.
तर शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवरती पुन्हा एकदा. त्याचं नाव अर्थातच तुम्हाला माहिती असेल, Pradnesh Pawar vlogs नाही फक्त Pradnesh Pawar.
काय Pradnesh Pawar ब्लॉग नाही म्हणून मी बोललो
तर मित्रांनो सकाळचे वाजले 10:30, पण तरी पण ऊन बघू शकतात, आम्ही पूर्ण घामाटलेले आहे सगळे पद्धतशीर सगळी पब्लिक. आणि हा असणार आपला तिसरा व्लॉग.
चला आंबे काढायला.
पहिले दोन व्लॉग जर का नसेल बघितला तर ते नक्की बघून घ्या, मी वरती आय बटनमध्ये त्याची लिंक टाकून देतो. आणि हा आपला शेवटचा व्लॉग असणार आहे, कारण की स्टोरेज नसल्या कारणाने म्हणजे एक एक दिवसाचे व्लॉग करणं तेवढं पॉसिबल नाही. तर मी ह्या व्लॉगच्या एंड म्हणजे ह्या व्लॉगमध्येच उद्याचा परवाचा आता ह्याच्यानंतरचे जेवढे पण फंक्शन असतील ते एकामध्येच मी शॉर्ट करून त्याच्यामध्ये, हां कालचं पण आमचं जे झालेलं वारकरी दिंडी भजन जे झालं होतं तर ते पण मी ह्याच्यामध्ये टाकीन.
आणि कालचं पण टाकून दिलं. खूप सुंदर असे कार्यक्रम झालेत भाई, अक्षरशः आमच्याकडे स्टोरेज असते ना.
म्हणजे हा एक मिक्स व्लॉग असणार आहे. आताचा इंट्रो आणि ह्याच्यानंतर जेवढे पण क्लिप्स असतील ते सगळे एकत्र असतील. तर ठीक आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि बस आता आपण पुढे भेटू. सध्या आम्ही चाललो आता आंबे काढायला. त्या दिवशी पण गेलेलो, पण त्या दिवशी आम्ही खालचे काढलेले, खालचे पडलेले होते ते उचललेले. आता प्रॉपर आम्ही जे वरचे लागलेले असणार, पिकलेले वगैरे असणार रायवळी.
रायवळीवाले काढणार छोटेवाले रायवळीचे आंबे.
आणि हे बघू शकता आपल्यासोबत इकडे ह्याला काय बोलतात, घळ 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 पण आणलेलं आहे, टोपली आणलेलं आहे.
आर्यन पवार घळ घळ आंबा
आणि आपल्या अघोरी भाई जरा पाठी चालतात पिशवी. साईराम
पाणी घेऊन येतो, पाणी घेऊन.
मिळाला पाणी. ठीक आहे, आपण तुम्हाला वरती तिथे भेटू आपण बागेमध्ये. आपण बघू शकता आम्ही इथे बागेमध्ये आलेलो आहे फायनली. आणि ही वाट एवढी छोटी असते कारण की इथे आतमध्ये बैल म्हशी येऊ नये म्हणून एवढी छोटी असते.
पहिला आंबा भेटला डायरेक्ट वरच्या एंट्री मारल्या मला.
एंट्री मारला अगं बये, हा बघा हा बघा काय खतरनाक आहे रे, तिरंगा तिरंगा. मित्रांनो या घळचा मेकॅनिझम तुम्ही बघू शकता, एकदम खतरनाक. हे रिंग आहे, रिंगला इथे नेट लावली आहे आणि पुढे इथे हे दोन सूर्य आहेत. कुठे आहे दाखव, मी पकडले. हां हे दोन सूर्य आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये असे काढलं की कच करून पाठी खेचायचं पद्धतशीर.
तेव्हा दाखवतो तुम्हाला एक.
हे बघ ट्रायल दाखवतो तुम्हाला.
हे डायरेक्ट
असं टाकलं ह्याच्यामध्ये, वरती घेतलं,
जात का नाही रे बच्चा? हा गेले
हां गेले. आता खेचायचं पाठी. हा हा हे बघ पूर्ण भरून आलेली आहे गोणी.
काढ दे
हा हा आंबे काढला स्टार्ट झालेला आहे मित्रांनो. हे बघा इथे पूर्ण एक गुच्छाच आहे. हा हे बघ पूर्ण काढला.
जरा जरा पटपट पटपट घ्या रे अक्षय, बघितला.
कसं आहे?
मस्त आहे भाई.
25 25
साब ते ह्याला दे, आगता ह्याला दे.
मला द्या.
सोड ते, दुसरी साल सोड, दुसरी साल सोड.
हा मगाशी खाल्ला ना तू, मला दिलास ना
ये इथे
पकड पेंगू.
तो.
इथे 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 इथे, मी सोलून घेतो आता. धर, सोल ती पूर्ण सोल, मोठावाला साईज सोल.
ह्याच्यामध्ये जॉईंट पण दिसते भाई. काही खाल्ला मगाशी.
मगाशी मी एक खाल्ला.
काम 25 आहे मित्रांनो, एक नंबर आहे. आणि हे एवढे सगळे असेच आहेत पिकल्यानंतर.
ह्याच्यावर अरे हा फक्त झाडावर तयार झाला, हे तर आम्ही घरी पिकवणार आहे, म्हणजे अजून गोड होणार.
हा ट्राय बॉल आहे.
मला वाटत नाही आंबे घरपर्यंत पोहोचतीलच.
मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईना भेटाया, तुम्ही
आंबे इथेच संपतायत. <laughs> तुम्ही येता का?
धाडन बोलावलं जणू साई न ये मनान मन घेऊन त्याने
जणू साई न ये म्हणाव तो पालखी घेऊन केली त्यांनी आज्ञा मला, मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईना भेटाया, तुम्ही येता का?
गोविंदा.
गोविंदा बोल बजरंग, बोल बजरंग.
जय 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 जय.
जागेवाले की, जागेवाले की, जोगेश्वरी माते की, जोगेश्वरी माते की जय. बोले सोनिहाल व्यंकुंठ महाराज की जय, छत्रपती
सत श्री अकाल.
सगळ्यांचा आवाज आला पाहिजे.
शिवाजी महाराज की.
जय.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया मोरया मोरया.
आई गावला
नाही थर कोसळले.
आई जाऊली.
घेऊन झालेले आहेत, बघू शकता तिकडे. आणि आता काय पकडतायत? काजू, काजू भोंडू. हे बघ, हे बघ, हे बघ.
भेंडी बघू. अरे ना आंबा, अरे आंबा, आंबा बघ, अरे ना आणलेला आंबा बघ. रसा
आबा आबा आबा, अक्षय अक्षय दाखव अक्षय.
आबा वा.
अगं बाई मस्त. आता पडलेले थोडेफार आम्ही भोंडू, त्यातले आम्ही काजू पण त्यातून फिरगळून काढू आणि काजू पण घेऊन जाऊ आणि आता डायरेक्ट घरी जाऊया.
दबत नाही ना, नरम नाही ना जास्त. टाकायची बरोबर. तेव्हा तिकडे आहेत काढून.
हे भोंडे बघा, काजू बघा, काजू किती काजू आहे बघा. हे बघा, नुसतं रस्त्याला काजू पडलेत.
नुसते नुसते हे बघा काय
हे बघ, हे बघ, असे काढायचे बघा, फिरवायचे.
वा तन्मय.
तन्मय बुवा
नाही बुवा.
काढायचे काजू.
अक्षय कॅमेरामॅन जरा चेंज झाला.
आज संध्याकाळी आमचा काजूचा बेत आहे. संध्याकाळी
काजू भाजून
काजू
आम्ही काजू भाजणार आहोत मस्तपैकी.
दाखवू तुम्हाला, आम्हाला आम्ही तुम्हाला शॉर्ट मध्ये
बाजू का.
हे बघा भोंडू, बघा भोंडू, असं फिरायचं, फिरवायचं.
दाखवू.
हे बघ असं काढायचं.
एक नंबर भाई.
2 3 स्टार्ट.
मित्रांनो, कसं माहितीये काय, खाली पडलेले घ्यायचे नाही, म्हणजे त्याचं फक्त काजू घेऊ शकता तुम्ही.
हां, कारण का ते हां
हे बघा, आता हा कसा एकदम पद्धतशीर आहे बघा.
धर.
हे बघा, हा कसा एकदम पद्धतशीर आहे. तर मग हे तुम्ही खाऊ शकता, त्याचा बोन तुम्ही खाऊ शकता. म्हणजे काजू असे फिरवून काढले ना असे,
आरामात आरामात.
हे बघा, असे प्रॉपर काढले, मग तुम्ही ह्याला खतरनाक
एक नंबर लागतो ना बच्ची. हा हा, कडक.
हे खडक असा कसं खायचं.
3 hours later.
तर मित्रांनो, आपण आता चाललोय नदीवरती आणि आपल्याबरोबर गँग बघू शकता तुम्ही.
ती केवढी गँग हाय करा सगळ्यांनी.
हे बघा, सगळ्यांना हाय करा. हाय.
आपली गँग नवीन मेंबर जॉईन झाले.
<laughs> ते नवीन मेंबर वाढलेले आहेत आणि आपली गँग फुल मोठी झालेली आहे. आणि आम्ही आता संध्याकाळचा नाश्ता केल्यानंतर आता आम्ही अंघोळीला चाललोय. बाकी तन्मय बुवा बोलतील काय ते.
साईराम. आता आपली आजी घेऊन जाते ती बघ. आपली आजी पुढे गाईड करणार आहे आपल्याला. आपल्याला काही माहिती नाही त्या जागेबद्दल.
ही तन्मयची आजी जाते
ती आता आपल्याला सांगेल काय करायचं आहे ते, कुठे आंघोळ करायचं आहे.
आणि आपण जाऊ डायरेक्ट तिकडे आणि तुम्हाला तिकडचा शूट दाखवतो तुम्हाला.
सार्वजनिक एक साबण घेतलाय सगळ्यांसाठी. हा बघा, डेटॉल नवीन फोडला सार्वजनिक.
<laughs> मित्रांनो, इथून तुम्ही वाट बघू शकतात, एकदम घसरण आहे, डेंजर आहे जरा.
आपली बाकीची पब्लिक पण
ई बाबा पेंगू, पेंगू पडता पडता राहिला.
हा हा, हे चौथा चपला घातला आरामात.
एकदम थंडगार वारा सुटलेला आहे मस्त पैकी.
फोटो काढले पाहिजे.
रेन डान्स आहे, रेन डान्स, हा रेन डान्स. तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे नदीवर. नदी म्हणजे नदी नाही ऍक्च्युली, हे असंच वाळ आहे, थोडंसं पाणी इथे स्टोअर केलेलं आहे फक्त.
इकडे लहान पोरं.
इथे खाली आमचं हे बघा टप्पा बघा, इथे खाली लहान पोरं आणि वरती तिकडे मोठी पोरं. हा लय पोज मार, पोज मार. हा अजिंक्य तारा फिटनेस असोसिएशन. इकडे जायचं म्हणजे जरा कठोर परिश्रम आहे.
हे बघ, आम्हाला इथून उतरायचं आहे आणि तिकडे पूर्ण बुळबुळीत आम्ही डायरेक्ट
इथून असं उतरायचं आहे. <laughs> हा, थोडा तरी पाय घसरला काम 25.
पत.
इथे जायचं पोवायला, इथे थोडंसं पाणी आहे.
बबन, तू आमच्यासोबत ये.
लहान पोरं सगळे इकडे जाणार आहेत, तुम्ही बघू शकतात.
आम्ही आमची बॉडी तुम्हाला दाखवणार नाही, कारण का आम्ही जरा आता जुलैमध्ये उतरणार आहे, जून जुलैमध्ये बॉडी बिल्डिंगमध्ये.
हा <laughs> आम्ही जरा तयारीमध्ये आहे आम्ही, म्हणून थोडं आम्ही काय बॉडी बिडी दाखवणार नाही आणि मी काय शूट पण नाही करत जास्त, तुम्हाला एवढंच दाखवलं कारण की पाण्याच्या आत असणार आहे.
That's why so आम्ही बॉडी बिल्डिंग दाखवणार नाही तुम्हाला.
मग तुम्ही पुढे बघा आता तुम्ही काय आहे ते. चला,
पोरं फुल मजा करताय. मोरया मोरया.
फायनली आंघोळ झालेली आहे. तुम्ही बघितला असा फुटेज टाकणार नव्हतो, बट तरी पण थोडीफार फुटेज काढलेली आहे. थोडं शेअर करायचं ट्राय केलं.
जास्त बॉडीचे फोटो टाकणार नाही.
अम्मा बघा, अम्मा अम्मा हे खरोखरची आहे ना.
अम्मा ग्रामपंचायत गेली आहे.
<laughs> तर मग झाली आंघोळ आणि आता आपण जाऊ घरी. मस्त वातावरण झालेलं आहे. घरी जाऊन परत चाय पिऊ, नाश्ता करू आणि मग पुढचा काय कार्यक्रम असेल तर ते सुद्धा करू आपण.
वॉटरफॉल सुरू झाला आहे.
The next day.
शुभ सकाळ मित्रांनो, आणि आपण परत आलेलो आहे सन्मयच्या टेरेसवरती. आणि आत्ता सकाळचे वाजलेले आहेत 9. आणि काल रात्रीनंतर काय सहजा काय कार्यक्रम नव्हता म्हणून काय शूट नाही केलं मी.
आणि रात्री अचानक भयानक
पण काल रात्री मात्र पाऊस पडला. तुम्ही जशी की व्हिडिओ बघितली, पाऊस पडला, तर त्याच्यामुळे आत्ता सकाळ सकाळी तिथे झाडावरचे आंबे काढले. म्हणजे कसं ते त्यांना काय पावसाने काय असं खराब व्हावं म्हणून आता सकाळ सकाळी इथे काढलेले आहेत आपण.
पावसाने खराब होईल ते आंबे, यांना काय म्हणून हे बघा आता
आणि पब्लिक आपली इथे लावते आता सकाळ सकाळ.
फक्त वन साइड काढून झाली आहे झाडाची. 5 डझन आंबे निघाले, 5 पेटी सॉरी आंबे निघाले,
हां, 5 पेटीत निघाली एका साईड साईडचे आंबे.
साईड साईडचे आंबे 5 पेटी. विचार करा अजून पूर्ण झाड काढायचं बाकी आहे.
काम 25.
एक झाड म्हणजे आम्हाला सगळ्यांना पोचणार आहे.
सगळ्यांची पेटी. पिंगू कसे आहेत?
संपला भाऊ. एक नंबर आहे.
साल उरले फक्त.
हा उरले, खूप गोड आहे.
एक नंबर गोड आहे. ही आमची आत्या आहे. आत्या इथे बघ, हाय कर, हाय कर, असा हाय दाखव. पूजा रीती बघेल ब्लॉग आमचा. पूजा रीती हे बघ. वा.
तर मित्रांनो आता आंघोळ झाली आमची. आंघोळ काय दाखवलं नाही कारण काल तुम्हाला तसंही दाखवलं मी. आता सध्या पाणी भरून चाललेले हंडा कळशी घेऊन सगळी पब्लिक
अक्षय काहीतरी दे बोल ना, असं काय करतोस?
अरे उद्या पाणी नाही येणार आहे ना.
अक्षय काहीतरी बोल.
अरे उद्या पाणी नाही येणार आहे ना, तर आता पाणी आम्ही वाचवतोय.
वाचवतोय.
वाचवतो. तर मित्रांनो आपण बघू शकता पुरणपोळीचा बेत आज रात्रीसाठी. काकी आहे करा. ही तन्मयची आत्या आहे,
ही काकी आहे आपली मम्मी.
ही तन्मयची काकी आहे, तन्मयची मम्मी पण आहे. आहे करा.
आणि हॅपी अॅनिव्हर्सरी.
हॅपी अॅनिव्हर्सरी काकी. काकीची अॅनिव्हर्सरी आज आणि पुरणपोळीचा बेत चालला आज. आपण बघू शकता आज रात्री जाबो
काय राजी काजू सोडते आपल्यासाठी उद्यासाठी बच्ची.
आजी, तन्मयची आजी काजू सोडते.
आजी हाय कर, हाय कर.
आपण बघू शकता काजूची भाजी.
उद्या आमचा नाश्ता बेत आहे काजूची भाजी. मस्त पप्पा काजूची भाजी.
आपण हॅपी अॅनिव्हर्सरी बोल.
काम काम
पप्पा happy anniversary, love you. Happy Mother's Day to you.
झालंय.
हे इकडे आलेले आहे शिर्डीला.
टिक्के लावतात मित्र सगळ्यांना.
20-20 रुपये, 20-20 रुपये दक्षिणा.
ये इकडे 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 आता इकडे इकडे जावा.
थांबा. वारकरी संप्रदाय.
हा, चांगले वाटतात सगळे. तर मित्रांनो आता आपण चाललोय पूजेला. मस्तपैकी सगळ्या तयार झालेल्या आहेत आणि आता पूजेला जाऊ आणि पूजेच्या पाया पडल्यानंतर थोडे सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आहेत, तर ते पण त्याचा पण तुम्हाला मी लाभ देईन व्हिडिओ घरी बसल्या बसल्या.
2 days later.
स्मरामि.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आंघोळीला आणि मला माहिती नाही की ब्लॉग कुठे एंड झाला असेल की काय माहिती नाही, म्हणजे हीच शेवटची क्लिप असू शकते, कारण की ह्याच्या आधी जसं की मी तुम्हाला बोललो की असा प्रॉपर ब्लॉग नसेल हा, म्हणजे थर्ड ब्लॉग असेल आपला. थर्ड ब्लॉग काय प्रॉपर नसणार आहे, त्याच्यामध्ये जे जे घडलं ते सगळे क्लिप्स मी टाकणार आहे. तर आता हा शेवटचा म्हणजे टप्पा आलेला आहे आपला घरी जायचा टप्पा. म्हणजे आता आम्ही लग्नाला गेलेलो, तर लग्नाला आलो तर जरा म्हणजे जरा हे झालेलं, जरा असं फ्रेश होण्यासाठी आम्ही परत आलेलो आता आंघोळीसाठी. तर आंघोळीसाठी तिथेच आलेलो आम्ही पुन्हा. आणि तन्मय नाही, आम्ही तिघंच आहे सध्या तरी, आर्यन, अक्षय. आणि आता 10 दिवसाचा प्रवास आमचा ऑलमोस्ट संपत आला आहे. शेवटची अंघोळ, नंतर आम्ही फ्रेश होणार आणि आमची 9ची गाडी आहे. मग 10 दिवसामध्ये जेवढं काय काय केलं असेल ते खूप म्हणजे मिस होणार. आणि एक म्हणजे बेस्ट ट्रिप होती आमची शिर्डीनंतर, ही एक बेस्ट ट्रिप होती आमची. आणि आता जाऊ आपण अंघोळीला, पुढे गप्पा तर आपला असणारच आहेत. तन्मय आल्यानंतर आपण अजून एक प्रॉपर आपण एक ओव्हरव्ह्यू देऊ आपल्या ट्रिपबद्दल. आणि आता पुढे भेटतो तुम्हाला. तर तिकडेच आलेलो आहे आम्ही, म्हणजे ही नदी नाही आहे, याला तुम्ही काय बोलू शकता,
काय बोलणार तुला?
एक म्हणजे स्टोअर आहे वॉटर इकडे. तर आता नुकताच मगाशी पाऊस पडला, तर त्याच्यामुळे आता मस्तपैकी मातीचा सुगंध आलेला आहे. आणि आता पावसातला कोकण म्हणजे त्याची एक झलक दिसते आता, सगळीकडे ग्रीनरी तुम्ही बघू शकतात. म्हणजे आम्ही आलो समरमध्ये आणि आता जातोय पावसाळ्यामध्ये, दोन्ही ऋतू बघून चाललो आता आम्ही. तर मित्रांनो, आपली आंघोळ झालेली आहे आणि आता आपण आलेलो घरी. आणि चेहऱ्यावरती थकवा आहे आणि चेहऱ्यावरती दुःख पण आहे, कारण की आता आपला आहे परतीचा प्रवास. म्हणजे आता सगळी पब्लिक आता घरी चाललेली आहे. तन्मय नाही जाणार आहे, तन्मय आरामात फुरसतमध्ये येणार आहे. आता माझ्यासोबत आर्यन येणार आहे आणि अक्षय झाला त्याच्या मामाकडे. पण तरी पण आमचा शेवटचा दिवस आहे आणि 10 दिवस खूप धमाल मस्ती मजा. जसं की तुम्ही ब्लॉग बघितला असाल, नाही बघितला असाल तर आधीचे पण 2 ब्लॉग बघा आणि खूप मजा आली. आणि पहिली गोष्ट तर तन्मयला thank you.
ए वेड्या रडू नकोस, ए वेड्या रडू नकोस,
ए ए सांभाळून सांभाळून जावा रे पोरांनो, सांभाळून जावा. ए, तू पोरा,
हां
ए वेड्या, ए वेड्या, ए वेड्या.
तू पण आहे, तू पण आहे, तू पण आहे रे पोरग्या, सांभाळून जावा रे पोरांनो.
हां हां
पोचल्यावर फोन करा, हा, पोचल्यावर फोन करा सगळ्यांनी. पापी दे.
तर हां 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 तर तन्मयने आणि तन्मयच्या फॅमिलीने एवढं चांगल्यापैकी आमची सोय करून दिल्याबद्दल आणि सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
पुन्हा एकदा तन्मयची मम्मी तुम्ही ब्लॉग बघतायत तर
Mummy love you.
माझ्या मम्मीला शाउट आउट.
मुलांसारखी एवढी काळजी घेतल्याबद्दल धन्यवाद. खूप मस्त जेवण बिवण झालेलं होतं आपलं आणि पद्धतशीर मस्तपैकी चांगली ट्रिप झालेली आहे सक्सेसफुली. शिर्डीच्या नंतर आमची ही ट्रिप एक नंबर होती. तर बोला ओम Sai.
Om
व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर इथंच मी माझा ब्लॉग संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सुखी राहा आणि मस्त मजेत राहा.
कोकणची माणसं साधी भोळी.